हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खानामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्तपैकी मसालापुरी रेसिपी. ही मसालापुरी आपण मुगाच्या डाळीपासून बनवणार आहोत आणि त्यासोबत आलूची भाजी, एकदम ग्रेव्हीवाली आलूची भाजी कशी बनवायची ते पण बिना लसूण प्या लसूण कांद्यापासून एकदम सिंपल पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी एक खलबत्ता घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला मसाला बनवून घ्यायचा एक सिंपलसा. अर्धा चमच धने ॲड करायचा आहे, चार ते पाच ते सहा इथे लौंग ॲड केलेलं आहे, पाच ते सहा काळी मिरी, अर्धा चमच जिरा ॲड करायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला अर्धा इंच इतकं अद्रकाचा तुकडा बारीक कापून घेतलेला ॲड करून घ्यायचा आहे. आणि छान जाडसर आपल्याला इथे मसाला वाटून घ्यायचा आहे, जास्त मोठाही नाही आणि जास्त बारीकही नाही. बघा अशा प्रकारे आपल्याला जाडसर मसाला वाटून घ्यायचा आहे. कुकर ठेवलेला आहे तापण्याकरिता, त्यामध्ये दोन चमच इतकं तेल ॲड केलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की तो वाटून घेतलेला मसाला ॲड करायचा आहे. मसाला दोन तीन मिनिटापर्यंत भाजून घ्यायचा आहे, कारण आपण मसाला हा कच्चा वाटून घेतलेला होता, त्यासाठी तेलामध्ये दोन तीन मिनिटापर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाल्याला सुगंध यायला लागला की त्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या ॲड करून घ्यायच्या, अशा स्लाईसमध्ये कापून घ्यायचं आहे, लांब लांब मधून चीर करून घ्यायचे, ॲड करून घ्यायचं आहे. आणि ते मी सात आलू घेतलेले आहे, ज्याचं वरचं शिल्टं काढून घेतलेलं आहे, तेही ते ॲड करून घेतलेले आहे. मसाल्यामध्ये दोन मीडियम साईजचे टोमॅटो ॲड केलेले आहे, मधून चिरून घेतलेला आहे. अर्धा वाटी इतकी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. आता लगेच यामध्ये रेग्युलर मसालेसुद्धा ॲड करून घ्यायचा आहे. अर्धा चमच इतकं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे, एक चमच भरून मिरची पावडर, अर्धा चमच हळदी पावडर, अर्धा चमच गरम मसाला आणि एक चमचा भरून धने पावडर ॲड करायचा आहे. आता हा सगळा मसाला दोन तीन मिनटापर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्या आलूला खूप छान टेस्ट येईल, कारण ही बिना लसूण कांद्याची भाजी आहे आणि तुम्हाला ओळखूसुद्धा येणार नाही का बिना लसूण कांद्यापासून आपण बनवलेलं आहे. खूप टेस्टी भाजी बनवून तयार होते, ही चटपटी भाजी बनवून तयार होते. यामध्ये आपल्याला दीड ग्लास इतकं पाणी ॲड करायचं आहे आणि आता कुकरचं झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे भाजीला. इकडे मी अर्ध्या तासापूर्वी मुगाची डाळ भिजत ठेवलेली होती. आपल्याला ही पुरीसाठी मुगाची डाळ वाटून घ्यायची आहे, मिक्सरमध्ये ॲड करून घेते पूर्ण डाळ आणि छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. खूप छान बारीक करून घ्यायचं आपल्याला, डाळीला एकदम पेस्ट करून घ्यायची आहे बारीक. दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या, तुमच्या घरात किती लोकं खाणार आहेत त्याप्रमाणे इथे कमी जास्त करून घ्या. इथे मी दोन वाटी इतकं ॲड करून घेतलेलं आहे, कारण इथे मी फक्त दोन ते तीन माणसापुरतं बनवत आहे. वाटून घेतलेली मुगाची डाळ यामध्ये ॲड करून घ्यायची आहे पूर्ण. आता रेग्युलर मसालेसुद्धा ॲड करायचे आहे. अर्धा चम्मच चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे, अर्धा चम्मच धने पावडर, एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचपेक्षाही थोडीशी कमी हल्दी पावडर, आणि आता यामध्ये मी भरपूर सारी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करत आहे. याच वेळेवर आपल्याला यामध्ये कसुरी मेथीसुद्धा ॲड करून घ्यायची आहे, पण मी विसरली. मी शेवटला ज्यावेळेला पीठ ॲड क सॉरी मळून घेतलं ना त्यावेळेला मी त्यामध्ये कसुरी मेथी ॲड करून घेतली, पण तुम्हाला इथेच ॲड करून घ्यायची आहे पिठामध्ये, तर व्यवस्थित ते मळली जाईल आणि पूर्ण पिठामध्ये मिक्स होईल. आता थोडं थोडं पाणी ॲड करते आणि व्यवस्थित असं पीठ लावून घेते, पीठ मळून घेते. छान नरम नाही, जास्त कडकही नाही, असं मऊ पीठ इथे लावून घ्यायचं आहे आपल्याला पुरीसाठी. पीठ व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता बघा, व्यवस्थित पीठ लावून झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की यामध्ये मी कसुरी मेथी ॲड केली नाही आणि या वेळेवर मी यामध्ये एक चमच इतकी कसुरी मेथी ॲड करून परत एकदा हे पीठ चुरून घेणार आहे. कसुरी मेथी ॲड केल्याने पुरीला वेगळंच फ्लेवर येतो आणि खूप छान पुरी लागते. व्यवस्थित असं मी परत एकदा या पिठाला मळून घेते बघा अशाप्रमाणे. आता पीठ झाकण लावून झाकून अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून घेते. जोपर्यंत आपली भाजी वगैरे तडका देऊन होते ना तोपर्यंत आपलं पीठही छान भिजून तयार होईल. भाजी इकडे शिजून तयार झालेली आहे. आता टोमॅटोच्या वरचा जो हा कवर असतो ना तो काढून घेतला मी, कारण तो जेवताना व्यवस्थित लागणार नाही, तोंडामध्ये येते, त्यासाठी मी पूर्ण टोमॅटोच्या वरचं अशा प्रकारचं कवर काढून घेतलेलं आहे. नाही काढलं तरी काही फरक पडत नाही, पण मी जेवताना वर दिसतो त्यासाठी काढून घेतलेलं आहे. आणि आता आलूचे आपल्याला मोठे मोठे इथे तुकडे करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित आपल्याला आलू इथे मॅश करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मी इथे आलू व्यवस्थित मॅश करून घेतलेले. खूप जास्त बारीकही नाही आणि खूप जास्त मोठंही नाही, काही जास्त बारीक केलेले आहे, काही थोडंसं मोठे मोठे सुद्धा ठेवलेले आहेत. इथे आपली भाजी व्यवस्थित शिजून तयार झालेली आहे. आता भाजीसाठी मस्तपैकी एक चटकदार तडका बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी एक छोटं पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये एक चमच इतकं तेल ॲड केलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमच इतकं जिरा ॲड करायचं आहे. जिऱ्यामध्ये आपल्याला अर्धा चमच मिरची पावडर ॲड करायची आहे. तडका तयार झाला आहे. आता आपल्याला भाजीवर तडका टाकून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित हा तडका मिक्स करून घेऊया भाजीमध्ये. पूर्ण भाजीमध्ये हा तडका मी मिक्स करून घेतलेला आहे आणि आपली भाजी इथे पूर्णपणे सर्व करण्यासाठी तयार झालेली आहे. बघू शकता खूप छान भाजी बनवून तयार झाली आहे, एकदम चटकदार. तुम्ही विचारही करणार नाही की ही भाजी बिना लसूण कांद्याची बनवून तयार झाली आहे. आता लगेच आपला पीठही भिजून तयार झालं आहे. पुऱ्या कशा बनवायच्या ते तुम्हाला दाखवते. एक मीडियम साईजचा पेढा तोडून घ्यायचा राऊंड शेपमध्ये आणि आपल्याला इथे ओव्हल शेपमध्ये पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ओव्हल किंवा राऊंड शेपमध्ये जशी आवडते किंवा जशी बनते त्या त्याप्रमाणे इथे बनवून घ्यायची आहे. मी थोडीशी ओव्हल शेपमध्ये ही पुरी लाटून घेतलेली आहे. सोबतच इकडे गॅसवर तेल तापण्याकरिता ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालं आहे, त्यामध्ये ही पुरी ॲड करून घेतलेली आहे. खूप छान टम्म फुगतात पुऱ्या आणि खूप क्रिस्पी आणि तेल तर अजिबात पित नाही अशा प्रकारच्या पुऱ्या इथे बनवून तयार होतात. खूप मसाला मसालेदार पुरी बनवून तयार होते. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.